तसं मीडियाच्या काळात, सोशल मीडियाच्या काळात यूट्यूब तर कोणी पण आज एक चॅनल काढतं आणि काहीही बातम्या लावतं आणि कोणाचीही चारित्र्य हनन, कोणाविषयी काहीही बोलतं, पण शेवटी आणि म्हणून आज आपण ही प्रेरणा अभयजी भंडारी यांच्या वक्तृत्वामधून घेणार आहोत. मी त्यांचा फार वेळ घेणार नाही. युवक हे दर पिढीमधले त्या देशाची दिशा ठरवत असतात. आपल्या देशामध्ये एक युवक जन्माला आला, त्यांनी या देशाला एवढ्या मोठ्या उंचीवर नेलं. आज जगामध्ये भारताकडे अत्यंत इज्जतीने पाहिलं जातं. ते आपल्या एका गरीब शेतकऱ्याच्या, एका गरीब चहा विकणाऱ्याच्या घरी जन्म घेतलेल्या मोदीजींनी करून दाखवलं. वसुधैव कुटुंबकम हाच विचार घेऊन आपण सगळे परिवारात काम करतो आणि आता ह्या पूर्ण विश्वाचं सत्ता ही आपल्या देशाकडे असावी ह्या स्वप्नाकडे आपण वाटचाल करत आहोत. अशा वेळी विवेकानंदांचे विचार का नाही ऐकायचे तरुणांनी, ऐकलेच पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून अशा चांगल्या कार्यक्रमांची परंपरा राखल्याबद्दल मी दीनदयाळ बँकेतील सगळ्या टीमचे अभिनंदन करते आणि आपण अशीच परंपरा राखा. आमचे पुढे येणारी पिढी आम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखेल. आताच्या काळात ते शक्य नाही. तसं मीडियाच्या काळात, सोशल मीडियाच्या काळात यूट्यूब तर कोणी पण आज एक चॅनल काढतं आणि काहीही बातम्या लावतं आणि कोणाचीही चारित्र्य हनन, कोणाविषयी काहीही बोलतं, पण शेवटी सत्य हे इतकं प्रखर असतं, इतकं तेजस्वी असतं, ते बाहेर येत असतं. आणि अशा वेळी आम्हालाही काम करताना राजकीय जीवनात असं वाटतं की लोकांनी आमच्या कामासाठी, आमच्या निर्णयासाठी आम्हाला आठवण ठेवावी, आमची आम्ही चांगल्या केलेल्या गोष्टींसाठी आठवण ठेवावी, हे फार महत्त्वाचं आहे. आणि तसं काम करू आम्ही. या विचारात, या परिवारात आम्ही वाढलोय, जन्मलोय, आमचा योग आहे. या योग आहे ना, मी कदाचित माझे वडील काँग्रेसमध्ये असते किंवा तिथल्या विचारात जन्मले असते तर मी असा विचार करू शकले नसते. परिवाराचा जो विचार आहे, परिवाराचा जो संस्कार आहे तो आपल्यातून कधीच जाऊ शकत नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे, याची पूर्ण जाणीव आहे आणि याबद्दल मला खूप अभिमान देखील आहे. त्यामुळे तुमच्या या परंपरेला मी कौतुक करते आणि त्यांचं अभिनंदन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.